नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर मी आज तुरीपासून छान अशी दुकानासारखी तुरीची डाळ कशी बनवायची ते मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर यासाठी आपण तीन किलो तुरी घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ निवडून त्यामधील सर्व कचरा काढून आपल्याला ह्या भिजत घालायच्या आहेत. तर आपण आता यामध्ये पाणी घालून आपण या तुरी दुपारी मी एकच्या सुमारास भिजत घातलेले आहे. तर त्या चार साडेचारच्या दरम्यान ह्या तुरी भिजलेल्या आहेत. जास्त भिजू द्यायच्या नाहीत, थोडेसे सुरकुती पडायला लागली की या तुरी पाण्यातून काढायच्या आहेत. जास्त त्याला भिजल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायच्या नाहीत, तर लवकरच काढायला सुरुवात करायची. आणि तुरी हाताने छान असं घोळून घोळून तुरी काढायच्या आहेत, म्हणजे ज्या तुरी भिजल्या नाहीत त्या हातामध्ये येत नाहीत. वरच्या वरच्या तुरी घेतल्यामुळं भिजलेल्या भिजलेल्या तुरीच बाजूला निघतात आणि त्या आपल्याला चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण या तुरी हळूहळू घोळून घोळून घ्यायच्या आहेत. तुरीला सुरकुती पडायला लागली की तुरी काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण तुरी काढून घेतल्यानंतर एका कॉटनच्या बेडशीटमध्ये आपण ह्या सर्व तुरी काढून घेणार आहोत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ओल्या तुरीच्या दाण्याची गावाकडच्या पद्धतीने कचोरी बनवलेली होती आणि गावाकडच्या गावाकडेच आपण चुलीवर ओल्या दाण्याची आपण चटणी बनवलेली होती, तर ती तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने या ओल्या तुरी आपण बेडशीटमध्ये गुंडाळून रात्रभर ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऊन पडल्यानंतर आपल्याला ह्या तुरी उन्हामध्ये वाळत घालायच्या आहेत. मी डबल कापड लावून तुरी चांगल्या गुंडाळून ठेवलेल्या होत्या, त्यामुळं तुरी चांगल्या या कापडामध्ये मुरतात आणि त्याला छोटे छोटे असे कोंबही येतात, त्यामुळं या तुरीपासून छान अशी डाळ तयार होते. छान अशी दुकानासारखी डाळ तयार होते, यामध्ये अजिबात डोळ येत नाही आणि एकदम स्वच्छ अशी ही डाळ तयार होते. तर आता आपण या तुरी दोन तीन दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळून घ्यायच्या आहेत. आता आपण या तुरी उन्हामध्ये घालत आहोत. दोन तीन दिवसानंतर छान तुरी वाळतात.
मागच्या व्हिडिओमध्ये गावाकडे गावाकडच्या शेतामध्ये आपण निब्बर भेंडीची भाजी बनवलेली होती. ती निब्बर भेंडीची भाजी कशी बनवायची व ती कशी खायची ते मी दाखवलेलं आहे. तसेच गावाकडच्या शेतातील घासाची भाजी, कुंजीरची भाजी आपण बनवलेली आहे. तीही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. अशा पद्धतीने या तुरी आपण उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. त्यानंतर आपण दिवाळीच्या पदार्थांमध्ये जाळीदार असे अनारसे आणि चकलीचं पीठ कसं तयार करायचं, करंजीचं सारण कसं बनवायचं, शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं या सर्व गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि त्या रेसिपी आपण बनवलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. दोन तीन दिवस आपण या तुरी उन्हामध्ये वाळून ठेवायच्या आहेत. नंतर दोन तीन दिवस आपण याला वाळून घेऊया. त्यानंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये दुकानासारखी अशी आपण बॉबी बनवलेली होती. तर ती बॉबी खूप छान अशी खुसखुशीत आणि चवदार खमंग अशी दुकानासारखी ती बॉबी तयार झालेली होती. तर ती उन्हाळ्याची बॉबी कशी बनवायची तीही तुम्ही नक्की बघा. तसेच बटाट्याचे पापड आणि खिच्चे तांदळाचे पापडही आपण बनवलेले होते. तांदळाच्या पापड, पापड्या तसेच उडीदाचे पापड हे सर्व पदार्थ उन्हाळ्याचे आपण रेसिपी बनवलेले आहेत. तर त्या सु सुद्धा तुम्ही नक्की बघा. तीन दिवसानंतर आपल्या ह्या तुरी छान अशा वाळलेल्या आहेत. तर आपल्याला आता या तुरी गिरणीमधून भरडून घ्यायच्या आहेत. तर आमच्या घरची छोटी गिरणी आहे, यामध्ये मी या तुरी भरडून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला छान अशी ही डाळ याची पडलेली आहे. तर आपण आता या तुरी चाळणीमधून चाळून घेऊया.
मोठ्या चाळणीने आपण चाळून घेतल्यानंतर खाली पीठ आणि डाळीची कणी पडते, तर ती सर्व कणी आणि पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ आपण बाजूला काढून घेणार आहोत. म्हणजे राहिलेली डाळ आपल्याला पाखडून घेता येते आणि त्यामधील तुरीची साल आपण पाखडून काढूया. अशा पद्धतीने आपण आता हे सर्व डाळ चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यानंतर आपण सुपामध्ये घेऊन याला सुपाच्या साहाय्याने व्यवस्थित पाखडून घेऊन यामधील सर्व कचरा काढून घ्यायचा आहे. सर्व साल याच्यामधून सुपाने पुढं येते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुपाने व्यवस्थित पाकडून घेऊन थोडंसं फूक मारून आपण यामधील सर्व कचरा काढायचा आहे. खूप छान अशी ही डाळ तयार होते आणि एकदम अशी दुकानासारखी स्वच्छ डाळ निघते आणि कुकरमध्ये ही डाळ लगेच शिजते आणि खायला पण ही डाळ एकदम चवदार लागते. दुकानाच्या डाळीपेक्षा ही घरची डाळ चवीला खूप छान लागते. याचं वरण चवीला खूप चवदार असं लागतं, म्हणून आपण आता ही घरची डाळ बनवलेली आहे. आपल्या तुरी ही घरच्याच तयार झा शेतातल्या आहेत, त्यामुळं मी ही डाळ घरी बनवलेली आहे. तर ही डाळ खायला खूपच छान आणि चविष्ट अशी लागते. अशा पद्धतीने ही डाळ तयार झाली आहे. यामध्ये छोटे छोटे तुरीचे दाणे आलेले असन तर ते आपण निवडून स्वच्छ करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली ही डाळ तयार झालेली आहे. खूप छान अशी ही स्वच्छ डाळ दुकानासारखी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही डाळ नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. अशा पद्धतीने आपली ही डाळ छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही ती.